मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे काही अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, अर्ज कसा करावा, ऑनलाईन किंवा Offline, अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांसहित नेमके कोणते बदल या योजनेत केले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 1 जुलैपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीला 15 जुलैपर्यंत अंतिम तारीख देण्यात आली होती, मात्र त्यात बदल करून 31 ऑगस्ट या 2 महिन्यांचा कालावधी अर्ज भरण्यासाठी महिलांना दिला आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत जे अर्ज करतील त्या महिलांना 1 जुलै 2024पासून दर महिना 1500 रुपये हा आर्थिक लाभ मिळणार आहे. या योजनेमध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार, तर या योजनेची लाभार्थी महिला हे महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाचे किमान 21 वर्ष तर कमाल 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत संबंधित महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर लाभार्थ्यांचे बँक खाते असणे बंधनकारक आहे. यामध्ये मुख्यतः पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँकमध्ये दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेला देण्यात येईल. या योजनेसाठी कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही किंवा कोण अपात्र ठरेल, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी कंत्राटी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, अशा महिलांना हा लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी हे अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ज्यांच्या कुटुंबातील विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने यामध्ये ट्रॅक्टर वगळता कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, अशा महिलांना लाभ मिळणार आहे. या योजनेदरम्यान 5 एकर शेतीचा मुद्दा वादग्रस्त ठरला होता. या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे.
या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यामध्ये लाभार्थ्याचे आधार कार्ड, या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळख, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्यावरचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे यासाठी नोंदणी करावी, तर शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरकडे याकरिता नोंदणी करावी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत पातळीपर्यंत अर्जाचा नमुना उपलब्ध करून दिला जात आहे. यामध्ये पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्या महिलेला ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, ग्रामपंचायत, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि त्यामध्ये प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. या सर्वांमध्ये लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की अर्ज भरण्याची प्रक्रिया तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण कराल. ज्यावेळी तुमचा पहिला हप्ता येईल त्यावेळी ते पैसे जुलैपासूनचे येणार आहेत. दुसरा मुद्दा, या योजनेसाठी कुटुंबातील किती महिलांना लाभ घेता येणार आहे? तर यासाठी कुटुंबातील एक विवाहित आणि दुसरी अविवाहित.